अनिता माळगे यांचे महिला क्षेत्रातील मोठे योगदान आहे. त्याशिवाय मागील महिन्यात सिद्धाराम म्हेत्रे यांच्या विक्रमी सभेचे आयोजन करण्यातही माळगे यांचे योगदान आहे. तसेच पक्षवाढीसाठी माळगे यांनी माजी महापौर शोभा बनशेट्टी यांचा प्रवेश घडवून आणला. एकूणच अनिता माळगे यांच्या कामाची दखल घेत शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोलापूरच्या महिला संपर्क प्रमुख अनिता योगेश माळगे यांच्यावर ऑपरेशन टायगर यशस्वीरित्या पार पाडल्यानंतर महाराष्ट्र राज्यावर महिला सक्षमीकरण समन्वयक या पदाची मोठी जबाबदारी त्यांना देण्यात आली आहे. तसे नियुक्तीचे पत्र मुंबई येथील बाळासाहेब भवनात सेनेच्या मीना कांबळी, शीतल म्हात्रे, संजय मोरे, रामभाई रेपाळे, प्रियांका परांडे यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.